नमस्कार. गार हवा सुटली आहे, घशाचा संसर्ग झालाय, खरखर जाणवते घशामध्ये, म्हणून स्ट्रेप्सिल सगळं चगळत आपल्याशी बोलतोय. थंडी नाही आहे, गार हवा आहे. आणि या गार हवेच्या झोतासोबत एक गरमागरम बातमी आली. म्हणजे अशा थंडीत उबदार रजईत स्वतःला असं कोंडून घ्यावं आणि त्यात गरम गरम वाफाळता चहाचा प्याला यावा, तशी ती बातमी आली. बातमी आली भारतरत्न संदर्भातली. पुरस्कार काकांना भारतरत्न द्यावा अशी मागणी एका त्यांच्या समर्थकाने केली आणि मग जोर धरू लागली की काकांना भारतरत्न मिळायला हवंच. का मिळायला हवं? तर कृषीमंत्री म्हणून विक्रमी अशा स्वरूपाची कर्जमुक्ती काकांनी केलेली आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणाऱ्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार मिळायला हवा. कोण कना यशाची मागणी करावी याबाबत आमचं काहीच म्हणणं नाही. काकांची क्षमता असेल तर काकांना भारतरत्न काय, अजून वर्ल्ड रत्न असा काय पुरस्कार असेल तर तो देखील मिळावा, त्याच्याबद्दल आपल्याला काय हरकत नाही. कृषी क्षेत्रातील बहुमूल्य योगदानाबद्दल ट्रम्पच्या नंतर यांना जर नोबेल पारितोषिक मिळालं तर आमचं काय म्हणणं नाही. तशी ट्रम्पची इच्छा नोबेल मिळवावा अशी आहे. पण या सगळ्या बाबतीत मला एक गोष्ट जाणवली की अशी पुरस्कार पिपासू मंडळी या जगात खूप आहेत. जसं ट्रम्पना नोबेल हवा आहे, काकांच्या समर्थकांना काकांसाठी भारतरत्न पुरस्कार हवा आहे. आमचे एक मित्र होते, आता हयात नाहीत ते, त्यांनी एक खूप छान विषय सांगितला होता. ते म्हणाले, पुरस्कार आपल्याला हवा असेल ना तर सगळ्यात सोपा मार्ग कोणता? त्यांनी आपल्या मुलीचं नावच पद्मश्री ठेवून दिलं होतं. मग मी पूर्ण यासाठी सांगत नाही की उगाच त्यांच्या नावाचा उल्लेख करून लोकांनी गंमत करायला नको म्हणून, त्यांच्या मुलीचं नावच त्यांनी पद्मश्री ठेवून दिलं. आणि मग साहजिकच नावाच्या आधी ते पद्मश्री येऊ लागलं, वडिलांचं नाव आणि आडनाव येऊ लागलं, मग ते मिळून जातं. त्यामुळे जसं त्यांना पुरस्कार हवा आहे ना, भारतरत्न पुरस्कार हवा आहे, तर आपल्या पोराचं नाव भारतरत्न ठेवा. जसं माझं समजा मी माझ्या मुलाचं नाव भारतरत्न ठेवलं तर भारतरत्न sushil kulkarni असं नाव त्याचं होऊन जाईल. समजा माझ्या मुलाचं नाव पद्मभूषण ठेवलं तर पद्मभूषण sushil kulkarni असं होऊन जाईल. तर हा एक पुरस्कार मिळवण्याचा चांगला मार्ग आहे आणि तसे पुरस्कार मिळवता येऊ शकतात. आता आजकाल पुरस्कारांचं वेड एवढं वाढलं आहे ना लोकांचं, जाऊ दे, आपल्याला त्या पुरस्कारांच्या बाबतीत आणि मिळवणाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं नाही. काकाच्या समर्थकांनी एक मुद्दा मांडला आणि तो म्हणजे काकांना भारतरत्न द्यावं, लगेच द्यावं, पटकन घोषित करावं, म्हणजे या जानेवारी महिन्यात ते घोषित होईल, लगेच राष्ट्रपतींच्या हस्ते मिळून जाईल आणि मग भारतरत्न काका असं म्हणता येऊ शकेल.
मी काकांच्या ज्या खासदारांनी काकांना भारतरत्न मिळावं अशी मागणी केली आहे त्यांना काही विषय सांगू इच्छितो. आपल्या मित्रपक्षाचे एक नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी एक भाकीत वर्तवलंय, ज्योतिष वर्तवलंय आणि ते ज्योतिष आहे की लवकरच म्हणजे येणाऱ्या एकोणीस डिसेंबरला, आता यावर अनेक लोक खल करतायत ना, एकोणीस डिसेंबर कोणती, म्हणजे जेव्हा आम्ही सरळ सरळ आव्हान दिलं तेव्हा लोक विचारू लागले एकोणीस डिसेंबर कोणती, दोन हजार पंचवीसची, दोन हजार एकोणतीसची, दोन हजार बत्तीसची, दोन हजार चौतीसची, कोणती नेमकी एकोणतीस डिस एकोणीस डिसेंबर माहीत नाही मला, त्यांना कदाचित पुढची काहीतरी म्हणायची असेल, पण एकोणीस डिसेंबरला सरकार बदलणार आहे असं भाकीत त्यांनी वर्तवलंय. आता जो कोणी नवा किल्लेदार येईल ना या देशाचा, त्यांच्या जवळचा असलेला किंवा मराठी किल्लेदार, मराठी माणूस म्हणल्यामुळं किल्लेदार शब्द वापरतोय मी, उगा त्याचे संबंध जोडू नका कुठे, जो कोणी नवा किल्लेदार येईल ना तो काकांच्या जवळचा असेल, मर्जीतला असेल आणि मग त्या किल्लेदाराच्याकडून भारतरत्न घेऊन टाकायला हरकत नाही. आणि जर एवढीच भारतरत्न मिळवायची हौस आहे आणि त्यासाठीच जर हे सगळं चाललं असेल, म्हणजे एका भारतरत्नासाठी देशाचा पंतप्रधान बदलून टाकण्याची शक्ती काकांच्यामध्ये असेल, तर कशाला उगाच या सरकारकडं मागणी करून आपली इज्जत काढून घेताय, कशा करता? थांबा ना, नवा किल्लेदार येऊ द्या, त्या किल्लेदाराला तुम्हाला आदेश देता येऊ शकेल की बाबा बा किल्लेदारा, आता भारतरत्न हे पुरस्कार काकांना द्यायचा आहे आणि तो तू घोषित करून टाक. मग तो लाल किल्ल्याचा नवा किल्लेदार, किल्लेदार हा शब्द मी लाल किल्ल्यावरून पंतप्रधान बोलतात म्हणून वापरला, म्हणजे पुन्हा पुन्हा ते स्पष्ट करतोय, उगाच लोकांचे गैरसमज नको व्हायला, की देऊन टाक म्हणायचं त्याला पुरस्कार आणि तो या तोही नवा किल्लेदार आनंदाने देऊन टाकेल ना, काहीच शिल्लक राहणार नाही. त्यामुळं काकांच्या समर्थकांनी नरेंद्र मोदी सरकारकडे उगाचच भारतरत्न पुरस्कारासाठी हात पसरण्याच्या ऐवजी नवा किल्लेदार लाल किल्ल्यावर झेंडा फडकायला येईल आणि तेव्हा त्याला म्हणता येऊ शकेल की बा किल्लेदारा, आता तू काकांना भारतरत्न देऊन टाक. ते सोपं आहे, ते अधिक चांगलं आहे. उगाच इथे हात पसर, हे पसर, ते पसर करण्यापेक्षा ते बरं आहे ना. हां, आता आमच्या दिवंगत मित्रांनी सांगितलेली गमतीतली आयडिया आता काय काकांना करणं शक्य नाही. म्हणजे आता काय भारतरत्न नाव ठेवता येणार नाही आणि ठेवलं तरी त्यांचं नाव यांच्यापुढे लागेल ही शक्यता नाही आहे. त्यामुळं नव्या किल्लेदारांच्या हातूनच भारतरत्न पुरस्कारांच्या कुलूपबंद पेटीच्या किल्ल्या घ्याव्यात एवढीच अपेक्षा आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.